श्री स्वामी समर्थ. मी स्वामी समर्थ केंद्रामध्ये गेले तीन वर्ष येत आहे. मला अशा खूप अडचणी होत्या. पैशाची अडचण होती. माझा मुलगा जास्त ऐकत नव्हता माझा. माझे मिस्टर पण ऐकत नव्हते. मी जसं स्वामी मार्गात आले तसं माझे मिस्टरही ऐकायला लागले. ते पण येतात केंद्रामध्ये. आम्ही सतत येतो, आरती करतो, स्वामींची सेवा करतो, स्वामींची आरत्या करतो. आणि स्वामी केंद्रामध्ये आल्यापासनं असं जे आपल्यामध्ये निराशता होतं ते निराशता दूर झाली. स्वामी जवळ आलं की असं प्रसन्न वाटतं. कुठल्याही गोष्टीचं असं दुःख वाटत नाही की माझ्याने हे होत नाही. तर स्वामी ते जे काही आपल्याला संकट आहे ते संकटाचं निवारण करतात. आपण सांगण्याच्या अगोदर स्वामी त्याचं, आपण जसं केंद्रात आलं की स्वामींना कळतं की आपल्याला काय त्रास आहे आपल्या लेकराला. तसं स्वामीकडे आलं की स्वामींना माझे सगळे प्रश्न माहिती आहेत आणि स्वामींनी माझ्या सर्व प्रश्नांची उत्तरं दिली, त्याच्यावर तोडगे दिले. स्वामींनी सगळं काही केंद्रामध्ये आल्यापासून सर्व व्यवस्थित व्हायला लागलं. आता स्वामींच्या मार्गात आहेत तर स्वामी करते करविते आहेत. सदैव स्वामी माझ्या पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.